भांग बिंग पाडायचा, केस विंचरायचे, टिकली लावायची, पावडर लावायची, घरी यायचं किंवा शाळेमध्ये जायचं. हा त्याचा उपयोग आहेच. पण आरसा तुम्हाला असं सांगतो की तुमचं व्यक्तिमत्व खुमासदार दिसण्यासाठी, रुबाबदार दिसण्यासाठी मोठा प्रयत्न करतो. आरशामध्ये बघा, असा मोठा आपल्या तिजोरीचा आरसा असतो बघा. त्या आरशाच्या समोर जायचं आणि काय करायचं, आपले कपडे कसे आहेत पहिल्यांदा बघायचं, मी कसा दिसतो हे पहिल्यांदा बघायचं, बरोबर? मग तो आरसा तुम्हाला सांगेल तू कसा दिसतोयस. मग दिसल्यानंतर काय करायचं, जरा आपण तपासून बघायचं, मी जरा कसा आहे, माझे पाय कसे आहेत, माझे हात कसे आहेत, माझे कपडे कसे आहेत, माझे केस कसे आहेत, हे सगळं त्याचं काय करायचं, निहाळून घ्यायचं. झालं? ही तुम्हाला शिकवण कोणी दिली? आरशाने दिली. आणि काय करायचं बघा आरशासमोर, नमस्कार मी विहान पाटील. बघा, नमस्कार मी विहान पाटील, नमस्कार. कोणी अथर्व असेल, कोणी संकेत असेल, किंवा मी म्हणतो माझं नाव, नमस्कार मी सचिन, असे शब्द बोलायचे आपण आरशासमोर. म्हणजे काय होईल?